कर्क राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील जुलै महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन, या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाही आहे. ते म्हणजे कशा प्रकारे मुलांचं शिक्षण झालं आहे, त्यांना नोकरी लागत नाही आहे, याचबरोबर मुलांचं वय होत आलंय, नोकरी आहे, अतिशय हुशार आहे, परंतु विवाह होत नाही आहे, परदेशात जायचं आहे, स्वतःची वास्तू घ्यायची आहे, वाहन घ्यायचं आहे, यासाठी योग्य मुहूर्त कालखंड कुठला आहे. याचबरोबर गुरुजी विवाहाला काही वर्ष झालेत, संतती होत नाही आहे, डॉक्टर इलाज केलेत, दैवी उपाय केलेत, नेमका तो योग आमच्या पत्रिकेत आहे का या विषयाची माहिती आम्हाला पाहिजे. यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर जर आपण संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातल्या अडचणी शंभर टक्के दूर होण्यासाठी मदत होऊ शकते. या संपूर्ण जुलै महिन्यामध्ये तीन वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सोळा जुलै या दिवशी सूर्यग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. सव्वीस जुलै या दिवशी शुक्र ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. अठ्ठावीस जुलै या दिवशी मंगळ ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या राशी परिवर्तनाचा नेमका कर्क राशीच्या जातकांवरती काय परिणाम होणार आहे? कर्क राशी प्रथम स्थान, ज्याला लग्न भाव म्हणतो आपण, महिन्याच्या सोळा जुलैनंतर इथे बुधादित्य नावाचा राजयोग तयार होतोय. बुध ग्रह तर महिना संपूर्ण कालखंड इथे स्थित आहे लग्नामध्ये. त्यामुळे कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना बुद्धीच्या जोरावरती निर्णय म्हणजे काय, अतिघाई संकटात नाही, घाई करू नका. एखाद्या विषयाचा एकदा नाही दहा वेळेला विचार करा आणि मग पुढे जा. दूध पिताना जर चटका बसला ना, ताक सुद्धा फुंकून आपण प्यालो पाहिजे. ही गोष्ट जर तुम्हाला या महिन्यात लक्षात आली ना आरंभी सुरुवातीला, तर नक्कीच पुढे जाऊन एखाद्या मोठ्या संकटात सापडण्याच्या आतच आपण चांगला मार्ग शोधून योग्य अशा मार्गानुसार मार्गक्रमण करू. ही बाब तुमच्यासाठी विशेष असणार आहे. द्वितीय स्थान, याला धनाचं, कुटुंबाचं, नेत्राचं, वाणीचं स्थान म्हणतात.
या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा सोळा जुलै या दिवशी व्ययस्थानातनं लग्नात येतो आहे. म्हणजेच काय, तर सोळा जुलैपर्यंत खर्चाचं प्रमाण हे अति असणार आहे. अगदी जिथे आवश्यकता नाही तिथे सुद्धा पैसा खर्च होणार आहे. आपली फसवणूक होऊ शकते. कोणी गोड बोलून आपल्याला सांगू शकतं, बाबा तुला नोकरीला लावतो, एखादी वस्तू घेऊन देतो, अनेक काही गोष्टी असतील त्या. मग याच्यामुळे आपण मानसिकतेनं अटकलं जातो आणि त्याच्याने आपल्याला त्रास उद्भवू शकतो. म्हणून कोणावरतीही विश्वास ठेवू नका आर्थिक देवाणघेवाणीच्या बाबतीत. सोळा तारखेला जेव्हा सूर्यग्रह लग्नी येईल त्यावेळेला खर्चाचं प्रमाण हे कमी झालेलं असणार आहे. तृतीय स्थान ज्याला आपण पराक्रमाचं, वाणीचं, याचबरोबर तेजाचं, शक्तीचं स्थान म्हणतो. मग या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा लग्नात आहे. त्यामुळे जे काही व्यापाराच्या दृष्टीनं घेतलेले निर्णय आहे, व्यापार वाढ करावी की न करावी, आपण जे काम करतो याला स्वरूप व्यापक द्यावं की न द्यावं, अशा एक ना अनेक विषयांमध्ये जे होणारं अडथळ्यांचं स्वरूप होतं किंवा ते करू की नको करू अशी द्विधा मनस्थिती होती, तर ती नक्की करा. ती तुमची घेतलेली निर्णयाची जी क्षमता आहे ती नक्कीच तुम्हाला यशस्वी करणारी आहे. फक्त विचार, लोक सांगताय सांगू द्या, त्यांचा तो धर्म आहे, परंतु मनानं घेतलेला निर्णय हा लाभप्रदच असणार आहे. चतुर्थ स्थान ज्याला सुखाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे, या स्थानाचा स्वामी चतुर्थेश लाभामध्ये विराजमान झालेला आहे आणि विशेष म्हणजे तो स्वराशीचा आहे. सव्वीस जुलैला तो राशी बदल करून व्ययामध्ये जाणार आहे. या महिन्यात कर्क राशीच्या लोकांना वास्तू घ्यायला लावतोय, जमीन घ्यायला लावतोय. आईच्या कोर्टाच्या केसेसचे काही जर प्रॉब्लेम्स असेल तर ते नक्की मार्गी लावतोय. हा शुक्र ग्रह प्रेमाचे, सलोख्याचे, जिव्हाळ्याचे संबंध निर्माण करताना दिसतोय. याचबरोबर तुमच्या कर्तृत्वाला खऱ्या अर्थानं नवीन यश, नवीन उन्नती, नवीन कीर्तीकडे घेऊन जाणारा हा योग आहे. चतुर्थेश लाभात जाणं म्हणजे स्वतःच्या सुखासाठी घेतलेले निर्णय हे लाभप्रद होतात. पंचम स्थान संतती सुख, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा अठ्ठावीस जुलै या दिवशी राशी परिवर्तन करून संवेदन कन्येत येतोय पराक्रमात. संततीसाठी योग्य कालखंड आहे. आतापर्यंत घेतलेल्या डॉक्टर इलाजांना जरी यश आलं नाही, धार्मिक उपायांना यश आलं नाही, या महिन्यामध्ये ग्रहांची स्थिती अनुकूल आहे, ग्रहांचे योग उत्तम आहे, ती यशस्वी होते. तुमचे मुलं शिक्षणाच्या दृष्टीनं परदेशात जाताय, त्याचबरोबर ज्या मुलांचं शिक्षण परिपूर्ण झालंय त्यांना नोकरी लागते, कॅम्पस थ्रू त्यांचं सिलेक्शन होतंय, पगारामध्ये वाढ होते. आनंदाची गोष्ट आहे.
षष्ठ स्थानाला रिपुरोग स्थान म्हटलंय. ह्या स्थानाचा स्वामी गुरुग्रह व्ययात गेलेला आहे. सहा आठ बाराचा स्वामी सहा आठ बारामध्ये जातो, विपरीत राजयोग तयार करतो. म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा अनुकूल परिस्थिती निर्माण करणं संपलेलं आहे असं वाटतं आणि अचानक तो व्यक्ती परत उभा राहतो स्वतःच्या जोमावरती, यशावरती, कीर्तीवरती. असा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. आरोग्याचे किती प्रश्न असू द्या, ते तुम्ही दूर कराल. अगदी कष्टाच्या बाबतीत तडजोड न करता तुम्ही उभं राहताय, अस्तित्व निर्माण करताय, ही गोष्ट विशेष. एखादी महत्त्वाची गोष्ट गहाळ होऊ शकते, चोरीला जाऊ शकते, तिच्याकडे लक्ष द्या. सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी भाग्यात आहे. मनासारख्या वधूची, मनासारख्या वराची प्राप्ती, मनासारख्या ठिकाणी विवाह निश्चितीचा योग, आध्यात्मिक कुटुंबातील व्यक्ती जीवनसाथी म्हणून येणं आनंद आहे. पार्टनरशिपसाठी तर विचारूच नका. ज्या पार्टनरशिपमध्ये उलटी आतापर्यंत अडचण येत होती, यश येत नव्हतं, अपयश सतत आपल्याला येत होतं, हे दूर होतंय आणि यशाचा मार्ग आपला सुखकर होतोय. अष्टम स्थानामध्ये राहू आहे. या स्थानाचा स्वामी शनी अष्टमीश, तो पण भाग्यात गेलाय. अचानक धनप्राप्ती करून देतोय. विम्याचं काम असेल, आयुर्वेदिक औषधं विक्रींचा व्यवसाय असेल, स्वतःचं मेडिकल असेल, शेअर मार्केट असेल, एस आय पी असेल, ज्या कुठे गुंतवणूक केलेली आहे, अचानक म्हणून तुम्हाला मेसेज येईल, धनप्राप्तीमध्ये वाढ झाल्याशिवाय राहणार नाही आहे. भाग्येश गुरु व्ययात गेलेला आहे. आध्यात्मिक केलेले जे काही अनुष्ठान असतात, मंत्र जप असतात, गुरूंनी सांगितलेल्या मंत्राचा उच्चारण वारंवार कुठेही कोणाजवळ करू नका, मोठेपणा दाखवू नका. शक्ती क्षीण होते हे तुम्हाला लक्षात आल्याशिवाय राहणार नाही आहे. दशम स्थानाला कर्माचं स्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी हा द्वितीयात्न पराक्रमामध्ये येतोय, म्हणजेच तुमच्या केलेल्या कर्माला आर्थिकतेचं धनाच्या प्राप्तीच्या स्वरूपामध्ये पगारवाढ होण्याचं स्वरूप असेल, पद मोठं मिळण्याचा योग असेल, एखाद्या कंपनीमध्ये तुम्हाला मॅनेजरच्या पोस्टपर्यंत जाण्याचा योग असेल, पदामध्ये बढती होण्याचा योग असेल, कर्तृत्वाची व्यापकता वाढते तुमची, ही गोष्ट विसरून चालता कामा नये. जबाबदारी वाढली, पद वाढलं, त्यानुसार आपल्याला वागावं लागतं, काही गोष्टींमध्ये बदल करून घ्यावा लागतो स्वतःला. एकादश स्थानाला लाभस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह येथे आहेच आहे लाभामध्ये, लाभ करून देतोय सगळ्यांकडनं. महिन्याच्या शेवटी जेव्हा व्ययात जाईल तेव्हा सांगेल, अचानक तो खर्च वाढवायला सुरुवात करेल तीन चार दिवसात. खर्चाला थोडासा महिन्याच्या शेवटी लगाम लावा म्हणजे झालं.
गुरु शुक्र सव्वीस तारखेनंतर युती करताय. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह लग्नामध्ये आहे. स्वतःवरती थोड्याफार प्रमाणात आवश्यकता आहे, गरज आहे, तिथे पैसे खर्च केलेच पाहिजे. तिथे अडचण कॉम्प्रोमाइज करायचं कारण नाही आहे, आवश्यकता असेल तर. कर्क राशीच्या जातकांसाठी शुभ अंक एक आहे, शुभ रंग चंदेरी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? दोन तारीख, तीन तारीख, बावीस तारीख आहे, तेवीस आहे, सव्वीस आहे, सत्तावीस आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगले कामं करायचे नाही? एक तारीख आहे, अठ्ठावीस आहे, एकोणतीस आहे, तीस आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण पठन करा, नक्की आपल्या जीवनातील अशुभत्व कमी होऊन शुभत्व आपल्याला प्राप्त होईल. मंत्र आहे ओम नागेश्वराय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.